रात्री मला अचानकपणे एक फोन आला. फोन होता श्रीकांत भारतींचा, माझा मित्र, माझ्याबरोबर युवा मोर्चात काम केलेला कार्यकर्ता, पदाधिकारी. रवी, मला तुला भेटायचं आहे. बोला आहे, येऊन भेट. आम्ही दोघं जण, मी वाट पाहत राहिलो, तो आला. तो आला आणि मला त्यांनी एका छोट्याशा मुलीला मला भेटवलं. नाव तिचं अमृता. आणि तिच्या तोंडून तिने तिच्याबद्दल, ती विद्यार्थी म्हणून तिच्या जीवनामध्ये काय घडतंय हे ती सांगायला लागली. तिच्या त्या वेदना मला, श्रीकांतला, आम्हाला दोघांना कळल्या आणि तोच फोन देवेंद्रजींना केला. साहेब, आम्हाला 5 मिनिटाची वेळ हवी आहे, आम्हाला थोडीशी वेळ द्या, फार महत्त्वाचा विषय तुम्हीच समजू शकता. विषय असा होता, ती MPSCची विद्यार्थिनी होती आणि ती MPSCची विद्यार्थिनी होती, अनाथ होती, अनाथ होती. मेरिटमध्ये असताना सुद्धा तिला कुठेही, ती कोणत्याही क्रायटेरियामध्ये बसत नव्हती आणि ती मेरिटमधून काही मार्कांसाठी, कारण तिला तिची जात धर्म काही माहीत नव्हता, कारण ती अनाथ होती, त्यामुळे ती कोणत्याच त्या क्रायटेरियात बसत नव्हती आणि तिला तिचा मेरिटमध्ये तिला मुकावं लागत होतं. फार वेगळा विषय होता, परंतु तो विषय आम्ही जाऊन देवेंद्रजींना सांगितला, हा व्यक्ती काय आहे हे तुम्ही समजून घ्या, समजून घ्या. त्या अमृताने ते तिच्या तोंडून जेव्हा सांगितलं, देवेंद्रजींनी तिला असं सांगितलं की मी आज काय करू शकतो मला माहीत नाही, पण येणाऱ्या काही दिवसामध्ये अनाथ मुलगी असो किंवा एखादी विद्यार्थिनी असो, हिला या अनाथ मुलांसाठी या महाराष्ट्रामध्ये आरक्षण देण्यासाठी मी प्रयत्न करेन, हे सांगणारे देवाभाऊ. बोलणारे बोलगेवडे भरपूर असतात, अनेक आश्वासनं देतात, परंतु ते खरं करणं हे देवाभाऊंनी केलं. त्या अनाथांसाठी आरक्षण महाराष्ट्रामध्ये देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते देवेंद्रजींनी केलं. आज जवळजवळ 125 महाराष्ट्रातील असे असणारे अनाथ तुम्हा आम्हा सर्वांच्या पाठीमागे आपले आई वडील आहेत, पालक आहेत, सगळे आहेत, परंतु जे अनाथ आहेत त्यांच्या पाठीशी कोणच नाही. अशा अनाथांसाठी आरक्षण दिलं आणि या अनाथांसाठी आरक्षण दिल्यानंतर आज शासनाच्या 125 अनाथांना ज्यांनी कोणी नोकरीमध्ये सहभाग झाला त्याचं श्रेय जर कोणाला असेल तर तो आपला लाडका देवाभाऊ आहे.